नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. तर मित्रांनो, अ, खूप जणांचं म्हणजे पब्लिक डिमांडचा अड्डा म्हणजे ओवले मैदान पनवेलमध्ये, घरापासून बराचसा लांब आहे म्हणून थोडंसं लवकर निघतोय. आणि बघूया जाता जाता तर एक दीड तर वाजणारच आहे. आणि बघूया कोणती कोणती नंदी आले आहेत. मोठा सोन्या येणार आहे, मथुर येणार आहे, तसेच बकासूर येणार आहे आणि भारी भारी बैल येणार आहेत. बकासूरची मुलाखत घ्यायची खास करून आणि रोकटोक मुलाखत असणार आहे. खूप सारे प्रश्न आहेत आणि खूप सारे एलिगेशन लावतात बकासूरवर, ते पण आपण या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये नाही मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. आणि मित्रांनो, नक्कीच तुमच्या सर्वांच्या प्रेमाच्या मुलं आज आपण पोहोचलेलो एकोणनव्वद हजार सबस्क्रायबरपर्यंत आणि नक्कीच थोड्या दिवसानंतर हंड्रेड के होणार आहे तुम्हा सर्वांच्या आणि आपल्या या महादेवाच्या नंदीच्या आशीर्वादाने. तर नक्कीच जाऊया आता ओवले मैदानावर, बघूया कोणती कोणती नंदी आलेत आणि संपूर्ण अड्ड्याचा आढावा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला भेटतो अड्ड्यावरती. तर मित्रांनो, राजेश भाऊचा आपला जेवणाचा प्लॅन कॅन्सल करून म्हणजे आपण जेवणाचा व्हिडिओ शूट करणार होतो राजेश दादासोबत, तर तो कॅन्सल करून आलेलो आहे फाटीमध्ये. आणि फाटीमध्ये बघा खूप सारी गर्दी बघायला भेटते आपल्याला. या साईडला पण एक नवीन वासरू खरेदी आहे, बघा कसा अग्रेसिव्ह आहे, कसा उड्या मारतोय.
ज्यांच्या बैला खाली झाले असतील ते पिकअप या ठिकाणी समोर ठेवू नका.
आणि खूप सारे नंदी आलेले आहेत आणि आणखी नंदी यायचे आहेत.
कोणी पिकअप आपल्यासाठी मंडळाने बाहेर पाठीमागं भरपूर पार्किंगसाठी जागा केलेली आहे.
जेमतेम साडेबारा वाजल्यात आणि साडेबारालाच बघा किती सारी गर्दी आहे.
ताबडतोब गाड्या खाली जाऊ द्या.
मित्रांनो, या साईडला समोरच्या साईडला बघू शकता दादा सरकार, अं, बैलांची नावं माहीत नाही पण आपण लवकरच जाणून घेणार आहोत. त्या साईडला नाही बघा दादा सरकारचा दरारा. मित्रांनो, समोरच बघू शकता पन अं, पनवेल शिरढोणवरनं आलेले हा अं, परशा बैल आहे आणि समोरच्या साईडला साजल म्हणून आहे. तर बघा दोन्ही नंदींच्या वरती आपल्याला दहा दहा नंबर बघायला भेटेल. तसेच या साईडला छोटा सोन्या बघू शकता, व्हाईट गोल्ड आहे एकदम आणि शांत स्वभावाचा सोन्या पण आलेला आहे. आणि या साईडला साजल आहे, दहा दहा नंब दहा दहा नंबर टाकून आणलेले आहेत. तर नक्कीच याच्या मागचं काय कारण आहे ना, तर त्यांना आपण विचारणार आहोत आता. मित्रांनो, आपण ना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून संपूर्ण बैलांवरती आपण बघू शकता दहा दहा नंबर टाकलेले. या साईडला पण दोन्ही बैलांवर टाकले आणि समोरच्या साईडला विंधनेवर बावरे आहे आणि बावरे आले आणि अजून बाजूला ते साईडला बाई काय नाव त्याचा. मित्रांनो, या साईडला बघू शकता सुलतान पण आलेला आहे विंधनेवरनं आणि त्यांची संपूर्ण टीम या साईडला आहे. तर चला जाऊया आणखी नंदी बघूया आता. मित्रांनो, या साईडला छोटा बकासूर आलेला आहे. अं, खूप वेळ आपण कव्हर केलेला आहे बकासूरला. मित्रांनो, जिकडे बघावं तिकडे दहा दहा सरकार. मित्रांनो, आपण भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून अं, भोपरगावच्या बादलवरती आपल्याला बघू शकता मिस you आप्पा म्हणून पण लिहिलेलं आहे. तर बादल आले भोपरगावचा, त्यांचे संपूर्ण सवंगडी आहेत. या साईडला आहे कृष्णा, तर कृष्णाच्या पाठीवरती येऊन बघू शकता आपण अ, भाव आपण भावपूर्ण श्रद्धांजली. खरंच अ, खूप सारं प्रेम आपल्याला बघायला भेटतं आपणवरचं आणि नेहमीच आपण बघत असतो. जे आपले अ, बैलगाडाचे अध्यक्ष आहेत संदीपभाई माली अ, यांचेच म्हणजे नावाने हे संपूर्ण बैल वगैरे पळत असतात त्यांचीच. आणि आज राणा नाही आहे तर नक्कीच आपल्याला बघायला भेटतं बादल आणि कृष् कृष्णाच्या नाव अंगावरती मिसी अप्पा लिहिलेलं आहे. आणि या साईडला बघा खूप सारे नंदी आलेले आहेत. या साईडला पण आपण भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून मिसी अप्पा लिहिलेले आहे. आणि त्या साईडला पण बघू शकता दहा दहा म्हणजे प्रत्येक नंदीवरती आपल्याला दहा दहा नंबर बघायला भेटणार आहे. मित्रांनो या साईडला पण बघू शकता हरण्या देखील आलेला आहे आणि आज खूप सारे नंदी आलेले आहेत, त्यांचे सवंगडे आहेत. या साईडला पण एक नंदी आहे. तर अ, बघूया कोणकोणते आणखी आपल्याला बैल बघायला भेटतात. मित्रांनो सिक्स ट्रिपल एट मारताना देखील आलेला आहे आणि शर्यतीसाठी सज्ज आहे. मस्त सावलीमध्ये बांधून ठेवलेलं आहे त्याला. आणि बरेचसे असे नंदी आलेले आहेत, त्यांना सं-, संपूर्ण नंदींना कव्हर करायचे आहे. या साईडला पण बघा एक, अ, मोठा असा नंदी, खूप सारा, अ, कामगिरी आहे या नंदीची. पाठीवरनं बघू शकता गट केले, सेमी पास केले, म्हणजे नक्कीच गुलालाचा मानकरी असणार आपला हा नंदी. मित्रांनो आपण भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून त्याच्या पाठीवरती बघा सोन्याच्या पाठीवरती लिहिले आहे दादा. आणि या साईडला त्यांचा लकी नंबर पण लिहिलेला आहे सेवन सिक्स डबल झिरो आणि सोन्या तुमच्या समोर आहे. या साईडला आहे गुरु ट्रिपल झिरो सेवन गुरु, गुरु देखील आलेला आहे मैदानामध्ये आणि शर्यतीसाठी सज्ज आहे दादा सरकार. आणि नक्कीच सेवन एट सेवन एट पक्षा. हम्म. मित्रांनो नंदी आलेले आहेत आणि या साईडला बघू शकता समोरच्या साईडला बकासूरची जागा आहे ना रिझर्व झालेली आहे, म्हणजे बघू शकता बॅरिकेशन लावले म्हणजे नक्कीच बकासूर इथे येणार आहे. आणि बघा नेहमी आपल्याला बघायला भेटतं बॅरिकेशन आली ना की त्यांची मुलाखत घेतो आणि नक्कीच आपल्याला बघायला भेटेल बरीचशी माहिती. तर मित्रांनो बघा असं बॅरिकेशन करून ठेवले म्हणजे नक्कीच बकासूर येणार आहे. आणि आपण खूप सारे प्रश्न देखील त्यांना करणार आहोत, म्हणजे जे म्हणजे बरीचशी लोकं बोलतात की फोटो वगैरे काढून नाही देत आणि बैलाजवळ जाऊन नाही देत, ते संपूर्ण प्रश्न आपल्याला, अ, पुढच्या मुलाखतीच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत. मित्रांनो गेल्या वर्षी एक सर्वोत्कृष्ट, अ, जोडी असणारी म्हणजे सोन्या आणि लकीची, अ, खुटारी पनवेलचा हा सोन्या आणि त्याच्यासोबत लकी, म्हणजे घरची गाडी जे लगातार बत्तीस ते तेहतीस गुलाल सॉरी छत्तीस गुलाल घेतलेला. त्याच्यानंतर आपला जो लकी होता ना तो आपल्यामध्ये राहिला नाही आणि त्याचीच आठवण म्हणून, अ, सोन्याच्या पाठीवरती नेहमी आपल्याला बघायला भेटतं मिस you lucky म्हणून. तर हा आहे खुटारी पनवेलचा सोन्या. मित्रांनो समोरच्या साईडला बघू शकता, अ, दहा दहा सरकार पण लिहिलेलं आहे पक्षाच्या पाठीवरती, जे आपला सेवन एट सेवन एट पक्ष आहे ना त्याच्या पाठीवरती दहा दहा सरकार लिहिले आहे. नक्कीच आपण भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून या अड्ड्यामध्ये संपूर्ण अड्ड्यावर अड्ड्याने, अ, आपण श्रद्धांजली देण्यासाठी, अ, दहा दहा नंबर टाकलेले. नक्कीच त्यांच्या आत्म्यास चिर शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. बघा पक्ष आहे आणि काय शंभू ना, शंभू पण आहे बघा.
शंभू.
शंभू आणि पक्ष यांचा घरचा साज आज आलेला आहे या मोठ्या मैदानावरती आणि खूप सारा गुलाल म्हणजे या सीझनमध्ये नव्हे तर मागच्या सीझनमध्ये पण या नंदींनी खूप जास्त वेळा घेतलेला आहे. आणि बघा ज-, जेवढं शांत दिसतोय ना पक्षा तेवढं शांत नाही. आपण मैदानामध्ये खूप वेळा बघितलेला आहे पक्षाला. आणि त्यांची संपूर्ण सवंगडी पण आहेत बघा या साईडला, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळीच येतात त्यांची शर्तीसाठी. मित्रांनो नारायण शेठ डामशे यांचा पुष्पा ट्रिपल सिक्स पण आलेला आहे मैदानामध्ये आणि आपण नेहमी बघत असतो पुष्पाला टॉपच्या शर्यती करताना. नक्कीच खूप साऱ्या मैदानामध्ये आपण बघितलं होतं की मोठ्या मोठ्या शर्यती करताना पुष्पाला आणि त्यांचा लकी नंबर ट्रिपल सिक्स देखील लिहिलेलं आहे बघा. आणि निकेपवरती आपल्याला नेहमी बघायला भेटतो पुष्पाचं नाव. मित्रांनो ज्या ठिकाणी बघाल तिकडे दादा सरकार नक्कीच आपण भावपूर्ण श्रद्धांजली देताना आपल्याला नेहमी सर्व नंदी आणि बैलप्रेमी आपल्याला बघायला भेटतात. पुष्पाला मस्त इथं याच्याच खाली ठेवतात बघा. मित्रांनो समोरच बघू शकता आनंदादा तारेकर यांचा वादल देखील आलेला आहे. मित्रांनो हाच तो बैल ज्याने रायगडमध्ये प्र-, पहिलाच बैल असेल असा ज्याने ट्रिपल हिंद केसरी तसेच महान भारत केसरीचा किताब मिळवला, तो पण एका वर्षामध्ये. आणि त्याच्या बाजूला आहे महाराज देखील आलेला आहे. मित्रांनो त्या दिवशी कर्जतला जी स्पर्धा झाली होती ना तिथे मुंबईचा म्हणजे आप-, खूप फायनल बघत होतो आणि फायनलच्या नंतर आपल्याला बघायला भेटला मुंबईचा हा नंदी ज्याने गुलाल गुलालाचा मानकरी ठरला. ओके, कर्जत येथे झालेली महाराष्ट्र केसरी होती ना मित्रांनो, तिथे नक्कीच गुलालाचा मानकरी जिथे जातो ना घाटावरती तिथे नंबर करतो आणि असा कोणताच बैल नाही ज्यामध्ये वादल पळाला नाही. आणि वादलचा वादल आपल्याला नेहमी घाटावरती आणि मुंबईमध्ये पण बघायला भेटतो. यांची संपूर्ण टीम देखील आलेली आहे या साईडला. मित्रांनो समोरच बघू शकता रामाशेठ देखील आलेला आहे आणि नक्कीच आपण भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून त्याच्या पण मागे बघा दादा नंबर लिहिलेला आहे. संपूर्ण बैलप्रेमींकडनं तसेच रामाशेठ आणि त्यांच्या फॅन्सकडनं आपण भावपूर्ण श्रद्धांजली. रामाशेठ तुमच्या समोर आहे. मित्रांनो सुंदर पण आलेला आहे मैदानामध्ये बघा कसं एकदम सज्ज आणि सावलीमध्ये बांधून ठेवले. दादा दादा नमस्कार, कुठून आलेत आपण
नमस्कार. चिंचोलीवरून.
चिंचोलीवर.
आणि आज सुंदरचं नियोजन कसं काय असणार आहे?
उद्याचं नियोजन.
सुंदरचं नियोजन आहे चांगला, नियोजन चांगलाच आहे. आता बघू आता आपल्या हिशोबात.
ओके, आणि पैरा वगैरे जमवलेलं आहे का?
पैरा आहे की तो आता सध्या सांगायचा नाही, एक एक बैल सांगून करायची विचार आहे आमचा.
ओके, म्हणजे शर्यत जमलेली ना अजून.
नाही जमलं.
मग आपला सुंदर म्हणजे बिंजोडला गेलतो का कसं?
आता तर बिंजोरलाच खेळतो, पहिला होता दोन नंबर गा, आता झाला एक नंबर गटात असते असते.
हम्म. ओके, तर मग ओके, किती शर्ती केल्या आपण?
तर शर्ती भरपूर झाल्या ना त्याच्या, भरपूर शर्ती झाल्या. माझ्या अंदाजमध्ये तरी बी त्याचा आता एकच शर्यत गेली पन्नासमध्ये.
हो हो हो, म्हणजे प पन्नास शर्तीमधून एकोणपन्नास शर्तीचा मानकरी.
हां,
मग काय बोलताय, एवढं सगळं गुलाल तुम्हाला भेटतात आणि सुंदर एवढं सांग सुंदर असं पळतो आणि तुम्हाला एवढं गुलाल देतो, कसं वाटतंय?
चांगला वाटतो सुंदर आमचं, सुंदर सारखा सुंदर आमचं नाव रोशन केला त्यांनी.
हम्म.
असाच असावा आमचा त्याला झंझा आहे.
हम्म.
आणि काय बोलते तुमच्यासोबत एवढी सगळी पब्लिक असते, पोरं असतात, त्यांच्याबद्दल काय बोलाल?
माझी पोराला मेहनती आहेत, त्या बैलाची मेहनत करता भरपूर. आम्ही काय गोठ्यावर नसतो, पोराच असताना सगळा पाणी बिनी खाना बिना सगळा वारा बिरा तीच पोराच करतात मेहनत.
हां, मग याच्या व्यतिरिक्त आपलं दुसरं कुठलं बैल आहे?
बैल आहे दुसरा बी, त्याला आणत नाही. त्याचा हल्ली काय तो हल्ली जरा दुखापत झाली, त्याला बेमार पडला.
ओके, कोणता बैल आहे?
छोटू आहे त्याचं नाव.
ओके, नाही याचं वय काय असेल आपलं सुंदरचं?
याला आता तीन वर्ष चार वर्ष झाली.
अं, कधीपासून आहे आपल्याकडं?
दोन हजार मला वाटतं वीसला असेल ना, वीसला.
ओके, जेमतेम चार वर्षे झाली म्हणजे.
हां, चार वर्ष.
अं, मग काय म्हणजे चार वर्षामध्ये काय आनंद दिले तुम्हाला या बैलाने?
आम्हाला सुंदरनी भरपूर आनंद दिला आम्हाला.
ओके, म्हणजे जेव्हापासून आले तेव्हापासून आनंदच आनंद आहे.
हां, आनंदच आहे.
ओके, तर खूप सारी अं, म्हणजे तुम्हाला गुलाल देतो, खूप चांगलं वाटतं. आज बघायला गेलं छोट्या मुलांपासून अं, वयस्कर माणसं पण तुमच्यासोबत असतात, म्हणजे कुठे ना कुठेतरी आपण हा नाद जोपासतोय आणि सगळे नाते नाते एकत्र आणतोय. तर मित्रांनो नक्कीच सुंदरबद्दल अं, आणखी आपण माहिती घेऊ थोड्याच वेळानंतर. बाकी अजून अजून बघूया, त्या समोरच्या साईडला बघू शकता बकासूर पण आले. तर चला आता आपण बकासूरला बघायला जाऊया. मित्रांनो ओवळा अड्डा म्हणजे घरच्या अड्ड्यामध्ये आलेला आहे बकासूर. नक्कीच पाठीवरती बघू शकता दहा दहा सरकार लिहिलेले आहे, म्हणजे आपण भावपूर्ण श्रद्धांजली अं, बकासूर आणि बकासूरच्या फॅन्सकडनं देखील. बघा किती सारी अं, आताच आले थोड्याच वेळापूर्वी आणि लगेच बघा किती सारी गर्दी बघायला झालेली आहे बकासूरला. मित्रांनो बकासूरचा क्रेज आपण नेहमी बघत असतो अड्ड्यावरती आणि हा अड्डा बोलला तर बकासूरचा आवडता अड्डा. मित्रांनो अं, मोठी मोठी शर्यत झाली होती आणि या साईडला आलेला आहे सोन्या. या साईड इथं पण समोर पण सोन्या आहे आणि पंकज सर आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आहे संकेत दादा. संकेत दादाने आणले बावऱ्याला. नक्कीच मिस you, आपण भावपूर्ण श्रद्धांजली. आणि या साईडला चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या. मित्रांनो अखंड हिंदुस्थानाचा कालीच चतुर्थ हिंद केसरी मोठा सोन्या देखील आलेला मैदानामध्ये. आपण भावपूर्ण श्रद्धांजली देताना आपण पाठीवरती पण दे- अं, बघू शकता दहा दहा सरकार लिहिलेले आहे. नक्कीच
त्यांचा टाईट
सोन्या. मित्रांनो भाव वाघ आहे नक्कीच. मित्रांनो बघा अं, म- सोन्याचे संपूर्ण फॅन्स आणि चाहते देखील आलेले आहेत आणि भाऊस पण आहे बघा. चतुर्थ हिंदी केसरी मोठा सोन्या.
बीच में सर, बीच में.
दाखवतो तर मित्रांनो जवळपास बघा किती सारी पब्लिक आलेली आहे. लगेच सोन्याला बघायला आत्ताच आपण बघितलं होतं एंट्री झालेली आहे आणि पाठीवरती नक्कीच आपणचं नाव लिहिलं म्हणजे दहा दहा सरकार लिहिलेलं आहे आणि आपण देखील भावपूर्ण श्रद्धांजली देताना संपूर्ण पन्नास पन्नास फॅन क्लब तसेच सोनारपाड्याचा मोठा सोन्या आणि संपूर्ण त्यांची टीम आलेले आहे. मग फ्रेश करतात, पाणी वगैरे टाकून घेतात आणि बावऱ्या देखील आलेल्या आहे मैदानामध्ये. मित्रांनो सोन्या आलेला आहे मैदानामध्ये आणि बाजूलाच या साईडलाच बघू शकता बकासूर पण आहे.
मित्रांनो, सोन्या आणि बकासूरला सोबत पाहून काय वाटतंय की आज पुन्हा तीच एवन जोडी पळणार आहे मैदानामध्ये? तर काय वाटतं ना नक्की सांगा तुम्हाला. आणि या साईडला सोन्या बावरे देखील आलेले आहे आणि बकासूर जवळजवळच आहेत. आणि बघूया, मागच्या वर्षीची हीच जागा सोन्याची आणि बकासूरची पण तीच जागा आहे आणि त्याच जागेवरती आपल्याला बकासूर बघायला भेटतं. तर हाच तो मैदान आणि याच मैदानामध्ये आपल्याला बघूया कोण कोणाविरुद्ध असणार आहे आणि का कोणती शर्यत होणार आहे. काय काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, छोटा आपला भाऊ आले. भाई, नाव कर तुझा, कुठून आलेस?
युगान बेतवडा गावात.
बेतवडेशी आलेस का? आणि भाऊ तुझा? देवांश. भाई, तुला कुठला आवडतं बैल?
बकासूर.
बकासूर आले. बकासूर त्या साईडला आहे आणि या साईडला भाऊ सोन्याला पण बघतोय. भाई, सोन्या आवडतं का नाही? बघ कसं आहे, भारी आहे का नाही? हा, कसं वाईट आहे ना, नुसता सफेद. आ तर मित्रांनो, देखणार सोन्याचा सप्त हिंद केसरी बकासूर आणि तसेच मोहिल शेठ पण आलेले आहे, वैभव दादा पण आहे. तर थोड्याच वेळानंतर आपण त्यांच्याशी बोलणार पण आहोत. आणि किती सारे पब्लिक आले सोन्याला आणि बकासूरला बघायला. समोरच्या साईडला सोन्या आहे आणि या साईडला बकासूर. बघा किती सारे लोक आहेत, सगळे बकासूर फॅन तसेच सोन्या फॅन्स आहेत. आणि या साईडला आपला गणेश व्लॉग आहे. तर मित्रांनो, बरेचसे नंदी आलेले आहेत आणि जेमतेम आता अडीच वाजत आलेले आहेत. तर बाकीचे नंदी पण तुम्हाला दाखवणार आहेत थोड्याच वेळानंतर. भाई पण आहे. दादा नमस्कार, काय नाव?
नमस्कार. ओवळा गणेश गायकवाड, हे मंथन गायकवाड.
ओके, धनेश गायकर आणि ओके. तर भाई कोणला बकासूरला बघायला आलाय का?
हा बकासूरला बघायला I am friend of बकासूरचे.
बकासूरला बघायला आलाय. ओके, जाम मोठे फॅन आहेत.
Thank you, thank you.
Okay, तर मित्रांनो असेच फॅन्स आणि आपले मित्रपरिवार भेटत असतात, त्यांना पण घेऊ. आणि ऊन पण जास्त आहे. आता बघूया कोणती कोणती नंदी येतात. मथुर पण येणार आहे आणि बघूया मोठी कोणती शर्यत असणार आहे आज, लग नक्की सांगेन तुम्हाला. आणि चला भेटतो आणखी एक नवीन व्हिडिओमध्ये आणि मुलाखत पण येणार आहे बकासूरची. मित्रांनो, महाराष्ट्रातली लाडकी एवन जोडी म्हणजे राजा पॉवरची आणि तलोजे मुस्कूरची पॉवर समोर तुमच्या आहे आणि त्या साईडला आहे राजा. धावत धावत आलोय म्हणून दम लागले. आकाश भाई पण, अक्षय भाई पण आहेत आणि नक्कीच आपला घरचा साज हा आलेला आहे शर्तीसाठी, शर्तीसाठी सज्ज करतायत. दादा भेटल्यावर. दादा नमस्कार, काय नाव तुमचं, कुठून आलेत?
राजेश ठाकूर बागोटे, पागोड्यावरून.
अगोदर आपला मथुरला बघायला आले.
मथुरला बघायला.
आणि अरे धन्यवाद धन्यवाद.
तुमचं सबस्क्रायबर आहे मी
तर चला मथुरला बघूया.
आणि आमचं पण चॅनल युट्यूबला आहे.
युट्यूबला चॅनल आहे तुमचा, सांगा.
हां, मी बाग मी बागोडकर.
ओके, मी बागोटकर आहे म्हणून आहे. काय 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 कंटेंट असतं शर्तींचा?
कंटेंट आपलं जे मिळेल ते शर्तींचा, मच्छीचा, सर्व.
म्हणजे मिक्स का माझ्यासारखा मिक्स भाई, नाद नाही भाईचा का भाई. भाईचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि या साईडला आलेला आहे अखंड महाराष्ट्राचा कालेज ट्रिपल हिंद केसरी आपला आणि तसेच भारत केसरीचा एक नंबरचा मानकरी मथुर एक हजार एक मैदानामध्ये सज्ज आणि मोठी शर्यत करण्यासाठी पण सज्ज. तर मित्रांनो नक्कीच बघा, बघितलं आपण खूप सारे नंदी आलेले आहेत. काय वाटतं तुम्हाला?
कमेंट करून सांगा, कारण का पैरे नेहमीच जवळजवळ बांधलेले असतात. आज कोण असणार आहे पैरा आणि कुठल्या साईडने केलेलं आहे कोणालाच माहीत नाही. आणि ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत थोडीशी लवकर पोहोचते, तर याच्या पुढचं पण अपडेट नेटवर्क भेटला तर तुम्हाला भेटतच राहतील. मित्रांनो मथुरला पण बघून घ्या, मथुर पण सज्ज आहे. त्या साईडला शुभमदा, गौरवदा सगळे आलेले आहेत. राहुल दादाचं काय माहीत नाही, राहुल दादा येतात की नाही येतात, पण बघूया आपल्याला शर्यत बघायला भेटेल का काय. काय वाटतं मित्रांनो, काय काय होऊ शकतं आणि कोणते कोणते पैरे असणार आणि कोण असणार सोबत, कोणासोबत होणार कोणालाच माहीत नाही. आणि नक्कीच बघूया, समजलं तर तुम्हाला नक्कीच कळवण्याचा प्रयत्न करेन. जे कोण नवीन असतील सबस्क्राईब करून ठेवा. ओवला मैदान आहे आणि ओवला मैदानामध्ये मागच्या वर्षीसारखी खूप सारा जल्लोष आणि खूप सारा आनंद बघायला भेटणार आहे आपल्याला. सगळे नंदी आपलेच आहेत, त्याच्यामुळे कोणताही प्रकारचा हेट पसरवू नका प्लीज. तर नक्कीच मित्रांनो, जे जे कोणी हेट पसरवतील ना, मी खरंच हाईट देईन चॅनलवरनं, कारण का मला तर नाही आवडत असं, म्हणजे एखादा नंदीला तरी बोललेलं. तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा आणि आपल्या या ब महादेवाच्या नंदींना असंच प्रेम करत राहा.